भुदरगड तालुक्यातील आकुर्डे या ठिकाणी राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेमधून शरद सहकारी सूतगिरणीची उभारणी होत आहे. येत्या वर्षभरात हा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण होणार असून यामुळे राधानगरी, आजरा, भुदरगड आणि आजूबाजूतील पंचक्रोशीमधील तब्बल हजारांपेक्षा अधिक बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. सध्या या सूतगिरणीचं काम जलदगतीनं सुरू असून हा प्रोजेक्ट उभारल्यामुळं या परिसराचा चेहरामोहरा बदलून जाणार आहे. दरम्यान या प्रोजेक्टला अधिक वेग यावा या दृष्टिकोनातून संचालकांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये सोळांकूर गावचे सुपुत्र संजय आनंद पाटील यांची सूतगिरणीच्या संचालकपदी निवड करण्यात आली आहे. दरम्यान आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला असता पाटील यांनी मंत्री आबिटकर, जिल्हा बँकेचे संचालक Arjun Abitkar, vice chairman, chairman व सर्व संचालक मंडळाचं निवडीबद्दल आभार मानले. तसंच या प्रकल्पाविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की हा प्रकल्प पहिल्यांदा बारा हजार पाचशे जात्यांची मिल असणार आहे आणि यासाठी आम्ही सर्वोत्कृष्ट आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करू. ही सूतगिरणी महाराष्ट्रामध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवेल असा आशावाद देखील पाटील यांनी व्यक्त केला. तसेच भविष्यकाळामध्ये या सूतगिरणीमध्ये पंचवीस हजारांपेक्षा अधिक जात्यांची ही सूतगिरणी करण्याचा मानस देखील त्यांनी बोलवून दाखवला. या सूतगिरणीमुळे अनेक छोटे मोठे उद्योजक, ट्रान्सपोर्ट्स, हॉटेल व्यावसायिक, गाडीचालक यांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार आहे. तसेच ही सूतगिरणी उभा राहिल्यानंतर जवळपास दहा हजारांपेक्षा अधिक लोकांचं जीवन समृद्ध होणार असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. दरम्यान संजय आनंद पाटील यांची शरद सहकारी सूतगिरणीच्या संचालकपदी निवड झाल्यानंतर त्यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव केला जात आहे.
नमस्कार, माझं नाव संजय आनंद पाटील, राहणार रायनी, तालुका राधानगरी. माझी सर्वप्रथम मी माझी शरद सहकारी सूतगिरणीच्या संचालकपदी निवड झाली त्याबद्दल माननीय आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आरोग्यमंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब, त्याचबरोबर आदरणीय आमचे नेते जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आंबेडकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझी शरद सहकारी सूतगिरणीच्या संचालकपदी निवड झाली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, त्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आम आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रथमच सहकारामध्ये टाकलेले पाऊल आणि पंचवीस चात्याची ही सूतगिरणीची केलेली स्थापना, या सूतगिरणीच्या नवीनच टाकलेल्या सहकारामध्ये खंबीरपणे राहण्याचा साहेबांनी घेतलेला निर्णय आणि ह्या निर्णयामुळे राधानगरी, भुदरगड आणि आजऱ्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, बेरोजगार रोजगार मुलांना निश्चितपणाने या आमच्या सूतगिरणीच्या माध्यमातून मुलांना रोजगार मिळेल.
आणि या नवीन टाकलेल्या ह्या सूतगिरणीच्या माध्यमातून भागातील तरुणांना रोजगार मिळाल्यामुळे भागातील विकास विकास होण्यासाठी निश्चितपणाने याचा फायदा होईल. आमचे संस्थेचे चेअरमन बी एस अण्णा देसाई, व्हाईस चेअरमन अशोकरावजी फराकटे, त्याचबरोबर आमचे सर्व संचालक मंडळ, त्यांचंही मी मनापासून सर्वांचं आभार मानतो.